22वी महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धा नुकतीच पार पडली. या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला आणि Kolhapur आत एकच जल्लोष झाला. Kolhapur केंद्रातून अभिरुची संस्थेच्या ठोंब्या नाटकाला प्रथम पारितोषिक जाहीर झालं, तर अलंकार कला अकादमी फाउंडेशनच्या बालनाट्याला द्वितीय आणि रत्नागिरी नगर परिषदेच्या शाळेला तृतीय क्रमांक मिळाला. विजेत्या 5 नाटकांची अंतिम फेरीसाठी निवड झाली आहे.
5 ते 14 जानेवारी दरम्यान Kolhapur केंद्रावर राज्य बालनाट्य स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत 49 बालनाट्य सादर झाली. आज या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला. Kolhapur केंद्रातून अभिरुची नाट्यसंस्थेच्या ठोंब्या या नाटकाला प्रथम पारितोषिक जाहीर झालं. अलंकार कला अकादमी फाउंडेशनच्या चेटकिणीच्या बंगल्यात या नाटकाला द्वितीय पारितोषिक, तर रत्नागिरी नगर परिषद दामले विद्यालयाच्या काय ते जुनं या नाटकाला तृतीय क्रमांक मिळाला. दिग्दर्शनाचं पहिलं बक्षीस ठोंब्या नाटकासाठी जितेंद्र देशपांडे यांना जाहीर झालं. याशिवाय नेपथ्य, प्रकाश योजना, वेशभूषा, संगीत यासाठी बक्षिसं जाहीर झाली आहेत. उत्कृष्ट अभिनयाचं रौप्य पदक ठोंब्या नाटकातील आरव गुळवणी आणि धोंड नाटकाच्या विदुला मुळये यांना जाहीर झालंय. सर्वच बालकलाकारांनी सकस अभिनय करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली होती. भविष्यातही या बालकलाकारांनी सर्वोत्तम कामगिरी करावी अशी अपेक्षा सांस्कृतिक कार्य मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केली आहे.